डिंभे धरणातील हे जैन मंदिर आणि या ठिकाणी असलेलं हे पूर्वीचं आंबेगाव तालुक्याचं गाव, त्या गावातील त्या काळात तिथे राहणारे स्थानिक जे ते आपल्यासोबत आज आहेत, ते आपल्याला थोडी या परिसराची माहिती सांगणार आहेत. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव राजू पानसरे.
दादा तुमचं.
गिरजू लक्ष्मण वेर्णक, माजी सरपंच आंबेगाव.
हे
हे सरपंच होते.
बरोबर.
दोघे सरपंच.
हां.
1978ला धरणाचं काम जसं चालू झालं तिथून पुढं आंबेगाव हा तालुक्याचं गाव होतं.
हां. हां.
इथं 40 गावचा बाजार इथं भरायचा आणि धरणाचं काम झाल्यानंतर 1978 पासून जे काम चालू झालं, 1990ला धरणाचं काम पूर्ण झालं आणि 1990 नंतर इथली गावात म्हणजे घरं विस्थापित व्हायला सुरुवात झाली.
हां. हां.
इथून मग सगळं गाव हळूहळू उठून काही ठिकाणी पुनर्वसन केलं, तिथं त्यांचं पुनर्वसन केलं, त्यांना तिकडे राहण्यासाठी जागा दिली.
हां. हां.
पण ह्या गावाचं वैभव असं तालुक्याचं गाव होतं, इथं सगळे जे शासकीय कार्यालय होती ती सर्व पूर्णपणे इथं होती.
हां.
इथून मग ते सगळी कार्यालय स्थलांतरित झाली आणि पूर्ण जवळ आदिवासी पट्टा होता, त्याच्या 40 गावाचा बाजार इथं भरायचा.
हां. हां. हां.
ही जवळजवळ 2-2.5-3 किलोमीटर बाजारपेठ दर बुधवारी बाजार भरायचा.
हे बाजारपेठेची जागा आहे काही?
ही बाजारपेठच आहे पूर्ण, पूर्णतः म्हणजे
हे आहे बाजारपेठेची. हे जैन मंदिर.
आणि घरं कोणत्या बाजूला होती बाकी?
घर याच्या मागं होती, इथं पुढं होती.
ही घरांचीच येते.
ही सगळी घराचीच आहे ना ही सगळी घराची.
याला 3 टप्पे होते, एक बाजारपेठ, एक मधली आळी म्हणून म्हणायचं
हां. हां. हां.
त्याच्या मागे एक आळी होती.
आणि त्याच्या मागे एक मागची आळी, असे 3 प्रकारचे स्पॉट होते.
हां, टप्पे होते.
तिन्ही बाजून रस्ता होता गावाला जायला येण्यासाठी.
इकडे कानसकरवाडी होती कोपऱ्याला.
आणि ते दगडी मोठे तिथे काहीतरी दिसतंय, ते असे साचे का किंवा इथे पण पडलेले आहेत?
ती घाणी होती, तेलाची घाणी होती.
ते समाज जसं आपण म्हणतो ना, इथं ह्या गावामध्ये 12 बलुतेदार समाज जास्त प्रमाणात राहायला होता आणि त्यांचे जसं व्यवसायानुसार त्यांची हे होती,
हां.
पिढी पिढीच गेली.
हां.
ते पिढीन पिढ्या ते व्यवसाय करीत होते. आता ते घाणे जे दिसतात ते तेली समाजाचे ते जे शेंगदाणे
हां.
येळवण तेली समाज
वगैरे किंवा पिंडीचं तेल वगैरे काढायचं त्याचे ते घाणे होते.
बर. हां. हां. हां.
म्हणजे पूर्वी काय अशी सोय नव्हती, मिल नव्हत्या किंवा काय नव्हतं, त्याचं त्यावेळेस ही सुविधा होती लोकांना.
हां. हां. हां.
म्हणजे इथं पूर्णपणे सुविधा मिळत होत्या का 40 गावातून आलेले लोक असं आठवड्याचा, 15 दिवसाचा, महिन्याचा बाजार भरून घेऊन जायचे. म्हणजे असं
मग आत्ता आंबेगाव कुठे आहे? आत्ताचं आंबेगाव?
सध्या घोडेगावला आहे, स्थायिक झालं
घोडेगावला त्याचं पुनर्वसन झालेलं आहे,
ह्या गावचं
बरं.
पुनर्वसित गाव म्हणून आंबेगाव तिथं आहे, त्याची सेपरेट घोडेगावचं.
आणि तालुक्याचं ठिकाण मग आता?
घोडेगाव.
घोडेगाव.
आणि म्हणजे तालुका स्पेस तो आंबेगावच अजून राहिलेला आहे.
आंबेगावचं आहे,
हां. हां. नाव आंबेगाव आहे.
आंबेगावचं आहे तालुका.
हा, कारण त्याची ग्रामपंचायत सेपरेट आहे आंबेगावची, त्याच्यामुळं तालुका आणि आंबेगाव असं तिथं
हं. हां. हां.
इथं पूर्वी आहे ना ग्रुप ग्रामपंचायत होती.
आहेच.
हां. हां. आणि गावात किती मंदिर होती या मंदिरासोबतच?
ही जवळजवळ आपली 12-13 मंदिर असेल.
12-13 मंदिर सगळे, म्हणजे विठ्ठल
सर्व.
सगळी सगळं मंदिर होती.
रुक्मिणीचं, श्रीरामाचं मंदिर तुमचं
मग त्या मंदिरांचं काय झालं?
ते सगळी नेली वस्तू करून आम्ही तिकडे.
तेच तिकडे आंबेगावला स्थलांतरित.
हा,
आंबेगावला आलो नाही का सगळं?
हा,
तिकडं मोठं मंदिर बांधलं,
हां.
तिथं केलंय मोठं मंदिर. पण पूर्वी वेगळे वेगळे मंदिर होते तिथं, आता एकत्र मंदिर केले आम्ही सगळे, कारण जागे अभावी जागाच पुनर्वसित नाही.
हां. हां.
कमी जागा होती. इथं समोर हे दत्ताचं मंदिर होतं बघ.
ते जे पडीक दिसतंय ना,
हां, ते थोडंसं
हा, ते दत्ताचं मंदिर होतं.
हा, ते आंबेगावचंच दत्त मंदिर होतं.
ते. हां.
दत्ताचं मंदिर.
हां.
तिथं दत्त मंदिर होतं, जे गावाची वेस होती, एंट्री करायचं तिथं मुक्तादेवीचं मंदिर कुलदैवत होतं
इथं खाली मारुतीचं मंदिर होतं.
हां हां.
गावात.
इथं महादेवाचं मंदिर होतं. ही लोक चालत ना ते खालच्या साईडला महादेवाचं मंदिर होतं.
तिकडे महादेव मंदिर आहे.
नदीचं पात्र एवढं मोठं होतं का त्या काळात?
नाही नाही, पात्र पात्र अजून कमी व्हायचं, पाणी तसं भरपूर आहे, नदी पात्र लय खोल आहे अजून.
नाही नाही, बारीक पात्र होतं. ते पाण्यामुळे तुम्हाला मोठं पाणी भरपूर.
हे धरणामुळे एवढा त्याचं हे वाढलं का?
हा, स्पेस वाढलेला आहे,
हां.
पाणी साठा होतो ना ते
त्या रस्त्याला फार पाणी जाते.
हे मंदिर दरवर्षी पाण्याबाहेर येतं?
हा, नाही, पाणी कमी झालं पण होतं ना ते.
दरवर्षी.
हां हां. मी कोणत्या तरी न्यूजमध्ये वाचलं की 24 वर्षानंतर काहीतरी आहे.
नाही
नाही नाही, असं काही नाही,
नाही ना, दरवर्षी.
नाही नाही, दरवर्षी मंदिर होता, फक्त जे पाणी एवढं कमी होत नाही,
दरवर्षी
हां हां.
या वर्षी जास्त पाणी कमी होत चालले.
जा. तर हा जो मधली पायवाट केली ही गावकऱ्यांनी केली का आता का
बाजारपेठ आहे नाही ही पहिलीपासून
नाही नाही,
का अशीच राहते ही?
बाजारपेठ, पूर्वीपासून होती बाजार.
पूर्वीपासून बाजारपेठेची पायवाट.
मी सगळे दगड ते म्हणजे हे पडलेली घरं की असं?
ही एक घर उचललेली दगडी आहे.
हे उस्तरलेली घर आहे त्यांचे, इटा वगैरे ते करायचे.
या पूर्वीच्या इटा आहेत बघा, आत्ताच्या विटा वेगळ्या आहेत, पूर्वीच्या इटा आहेत.
हां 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 हां.
हम्म.
अहो, ह्या आताच्या इटा बोगावून झाला असता, ह्या इटा एवढे वर्ष पाण्यात राहून त्याचं हे.
हो हो. चला, thank you दादा, तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली आम्हाला.
हो, तुम्ही कुठून आले म्हणजे?
पुण्याहून.
पुण्याहून आले.
हां.
गाव इकडे काय आंबेगावशी निगडीत आहे का काही?
नाही, काही नाही. हे आम्ही न्यूज बघितली याच्यामध्ये आणि आलो आणि फेसबुकवर आणि इंस्टावर पाहिलं, त्याच्यामुळे आलो इकडे.
ठीक आहे, धन्यवाद.
चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आम्ही मंदिर देवाला निघालो तिकडे वरसुबाईला.
हो हो. पुढे कोणत्या देवाला?
ते वर डोंगर दिसतंय का?
डोंगर आहे ना.
तिकडे चढावं लागतं?
नाही नाही, इकडून वरती जायला लागत फार,
गाडी जाती वर.
गाडी जाते वर?
गाडी जाती लागे.
बरं.
वरसुबाईचं तर इथे पण कुठेतरी दाखवत होतं ना मंदिर, ते छोटं आहे का?
नाही, ते सटवाई, इथं सटवाई, इथं सटवाई होती, सटवाईचं मंदिर होतं कोलतावड्याला.
हा हा हा.
ते जे मंदिर दिसतंय का
ते काय कोपऱ्याला मंदिर आहे, ते
हा मग ते
ते काय ते मंदिर
सटवाईचं मंदिर आहे
हा हा.
हम्म, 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 हम्म.
कोलतावड्याचं.
आणि वर सगळे वर आहे.
ते बारीक पोरांना आणतात इथं पाया बिया पडाय.
ते पुढे गेलं ना
हां हां.
बर बर.
पुढं कळस दिसतो त्याचा डोंगरावरती.
हां हां हां.
आता जवळजवळ आम्हाला 2 तास लागतील वर जायला.
बर.
बरं.
पूर्वी आम्ही पाय पाय जायचो त्या मंदिरात,
पाय पाय जायचं, पाय.
<laughs> हां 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 हां.
सातमाळी म्हणायचे त्याला.